नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुलजारपुरा येथे राजेश मिश्रा यांचे मूर्तिकारांनी केला स्वागत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बाजारात विक्री करण्यासाठी बसू न देणाऱ्यांना धडा शिकवू. अकोला आज दिनांक बारा नोव्हेंबर रोजी जुने शहरातील भीमनगर चौक येथून गुलजारपुरा, भीमनगर, शांतीनगर, रामपीरनगर ठिकाणी अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांची प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीत शेकडो युवक, महिला, पुरुषांनी सहभागी झाले होते. यावेळी सर्वच ठिकाणी राजेश मिश्रा यांचे स्वागत करण्यात आले. दरम्यान गुलजारपुरा येथील मूर्तिकारांनी राजेश मिश्रा यांना मनापासून शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला व दिवाळीच्या पर्वावर बाजारपेठेत बसू न देणाऱ्यांना व मत दिली उपकार केले का असे बोलणाऱ्यांना धडा शिकवला जाईल अशी प्रतिक्रिया देत राजेश मिश्रा यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच भीमनगर येथे राजेश मिश्रा यांना ओवाळून विजयी होण्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान येथील अद्यापही पिण्याच्या पाणीसाठी वंचित असलेल्या नागरिकांना राजेश मिश्रा यांनी दिलासा दिला.
राजू भाऊ तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आयुष्यमान भव.
भवानी. राजू भाऊ तुम आगे.
राजेश मिश्रा अपने को जगह फेंक दिया था, वो पंचायत गिनते फेंक दिया था इन्होंने अपने को छह ग्यारह नंबर का.
काका, दोन शब्द बोला.
तीन दिवस चार दिवस अगोदर गेलो होतो. पाच दिवसापासून मी हार वगैरे झोपटे आणून ठेवले, कारण हे धराडीच्या कार्यक्रमात मी यांना पाहिलं नव्हतं, पण यांच्या वार्डात हिंडून फिरतो, यांचं काम जे आहे तीच यांची ओळख आहे. या अकोल्यामध्ये तीन नगरसेवक आहेत, एक सुनील मेश्राम, एक अजय रामटेके आणि हे राजेशजी मिश्रा. यांच्यासारखा नगरसेवक मी पाहिलं नाही. ते कोणत्याही ठिकाणावर कुठेही काय आंदोलन करायला तयार आहे. ज्या ठिकाणी अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, आमच्या कुमार लोकांचे, मूर्तिकार लोकांच्या मूर्त्या फेकून दिल्या त्या बीजेपी वाल्याने. हे राज्याची मिश्रा होत खाली बसून आमच्यासोबत आंदोलन केलं, जेसीबी लावून उडवलं आमच्या लोकांनी. हा टॅग जो बसवलेला या मादर स्वतःने बसवलेला आहे अग्रवालनं, याची काय लायकी आहे? याला कोण तिकीट दिलं? अशा जुन्या कार्यकर्त्याला तिकीट दिलं नाही, आणि कंदारीला तिकीट दिलं नाही, हा ओळंद पाटील त्याला दिलं नाही, अशा नालायकाला तिकीट दिलं. या अमित शहाने ते तिकीट दिलेलं आहे पैसे खाऊन. तर अशा लोकांना काही नाही, यांचं ओळख म्हटलं म्हणजे यांचं काम, यांची ओळख आहे, यांचं बघू नका. यांची अकरा नंबरचं बटन दाबा आणि कुकर निशाणी आहे, यांनाच निवडून द्या.
आहे.